नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha, Solapur, आपल्या सर्वांना सर्वात महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आलेलो आहे. एन टी एची नीट यू जी दोन हजार पंचवीसची Final Answer Key release झालेली आहे, परंतु या फायनल आन्सर की मध्ये काही चेंजेस झालेले आहेत का, या संदर्भात आज आपण चर्चा करण्यासाठी आलो. वास्तविक Final Answer Key आपण समोरच घेतलेले आहे. त्यामध्ये फिजिक्ससाठी सुद्धा चाळीस नंबरचा जे काही आपला booklet code, test booklet paper code जो पंचेचाळीस आहे त्याच्यामधील चाळीस नंबरचं आणि सेहेचाळीस नंबरवरती असणाऱ्या चौदा नंबरचा प्रश्न, त्याचबरोबर सत्तेचाळीस कोड असणाऱ्याला वीस नंबरचा प्रश्न आणि अठ्ठेचाळीस नंबर असणाऱ्याला पंधरा नंबरच्या प्रश्नाची उत्तरं हे दोन उत्तरं गृहीत धरण्यात आलेली आहेत. वास्तविक केमिस्ट्रीसाठी आपल्याला उत्तर दोन गृहीत धरण्यात आलेली होती हे आपला पाठीमागे माहीत होतं, परंतु त्याच्यावरती चॅलेंज देऊन result final answer key declare केल्यानंतर केमिस्ट्रीमध्ये एका प्रश्नाचे दोन उत्तर, त्याचबरोबर फिजिक्समध्ये सुद्धा एका प्रश्नाचे दोन उत्तर आपल्याला आलेले आहेत. त्याचबरोबर केमिस्ट्री साठी सुद्धा दोन उत्तर बरोबर पकडलेले आहेत. बाकी बोनस प्रश्न त्याच ठिकाणी दोघां दोन्ही उत्तर दिलेला असेल तरच तुम्हाला त्याचे मार्क फायनल मिळणार आहेत. त्याचबरोबर जर समजा दोन्हीपैकी दुसरे दोन असतील तर मात्र तुम्हाला मायनस वन मिळेल आणि यापैकी हा अनअटेम्प्टेड असेल तर काही मिळणार नाही, बोनस मार्क्स नाही आहे त्याला म्हणता येईल. फक्त दोन्हीपैकी उत्तर एक पकडलं जाणार आहे. केमिस्ट्रीमध्ये जो आपला पेपर कोड पंचेचाळीस आहे त्यामध्ये त्रेसष्ट नंबरचं उत्तर एक आणि दोन असे दोन पर्याय बरोबर दिलेले आहेत. त्यानंतर पेपर कोड नंबर सेहेचाळीस मध्ये आपल्याला छप्पन नंबरचा जो प्रश्न आहे त्याच्यासाठी एक आणि चार हा हे दोन पर्याय बरोबर दिलेले आहेत. त्याचबरोबर बुकलेट क्रमांक सत्तेचाळीस याच्यासाठी अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे, त्याचं दोन आणि तीन हे पर्याय बरोबर दिलेले आहेत. आणि पेपर कोड जो काही अठ्ठेचाळीस नंबरचा आहे त्याच्यासाठी मात्र तीन आणि चार नंबर हा एकावन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर केमिस्ट्रीमध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर फिजिक्समध्ये जर आपण पाहायला गेलं तर फिजिक्समध्ये जी काही पहिली ऑफिशियल प्रोव्हिजनल आन्सर की आलेली होती त्यापेक्षा ह्याच्यामध्ये बदल झालेला आहे. त्यामुळे काही जणांचे मार्क्स शंभर टक्के वाढणार आहेत. त्यामध्ये तो प्रश्न जो आहे तो म्हणजे बुकलेट क्रमांक पंचेचाळीस मध्ये प्रश्न क्रमांक चाळीस जो आहे त्याचा एक आणि दोन हे उत्तर गृहीत धरलंय. फिजिक्समधील बुकलेट क्रमांक सेहेचाळीस मधील जवळपास चौदावा नंबरचा प्रश्न आहे, त्याचं एक आणि चार उत्तर बरोबर धरलेलं आहे. आणि बुकलेट क्रमांक सत्तेचाळीस मधील वीस नंबरच्या प्रश्नाचं दोन आणि तीन हे पर्याय बरोबर पकडलेले आहेत. आणि अठ्ठेचाळीस नंबरच्या बुकलेटचं पंधरा नंबरचा प्रश्न याचं तीन आणि चार हे आन्सर्स बरोबर पकडलेले आहेत. म्हणजे प्रोव्हिजनल आन्सर की आणि फायनल आन्सर की मध्ये थोडासा बदल झालाय, म्हणजे निश्चित विद्यार्थ्यांचे काही विद्यार्थ्यांचे मार्क्स पाचने वाढू शकतात. तर आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ही आन्सर की मात्र फायनल आहे, ही प्रोव्हिजनल नाही, ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा बदल होणार नाही. जे काही चॅलेंजेस असतील कोर्टाच्या समोर दिलेल्या सगळ्या गोष्टी किंबहुना एन टी एच्या सर्व एक्सपर्ट्सने ही आन्सर की फायनल केलेली आहे. त्यामुळे यानुसार सगळं मार्किंग मार्किंग होणार आहे आणि आपल्या सर्वांना ऑल इंडिया रँक येईल, कॅटेगरी रँक येईल, त्याचबरोबर इलिजिबिलिटी क्रायटेरिया सुद्धा येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला किती स्कोर येणार आहे, आपल्याला physics म्हणजे किती पर्सेंटाईल असणार आहे, केमिस्ट्रीमधील किती पर्सेंटाईल असणार आहे आणि बायोलॉजीमध्ये तुमचं किती पर्सेंटाईल असेल, त्याचबरोबर टोटलमधील किती पर्सेंटाईल असणार आहे हे सुद्धा या आपल्या रिझल्टमध्ये येणार आहे. हा रिझल्ट एक तासाच्या आत लागू शकतो, दरम्यान दहा वाजता लागू शकतो. तोपर्यंत आपल्या सर्वांना ही आन्सर की चेक करून घ्या आणि त्याचबरोबर तुमचे किती स्कोर होतोय तो तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर समजा आमच्या काही कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही कमेंट करून पाठवला तर जो काही फ्लो आहे तो महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा येऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा टॉपिक सांगत आहे की आजपर्यंत तुम्ही आमचा चॅनल पाहत असाल आणि सबस्क्राईब केला नसेल तर काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनण्यासाठी आपला हा जो मैलाचा दगड म्हणून बनणारा जो करिअर मेकिंग गायडन्सचा चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. कदाचित तुम्हाला आपल्या काही क्वेश्चन्स आणि क्वेरीज असतील आणि अगदी बेटरमेंटसाठी प्रत्येक टप्प्यावरती guidance, personal guidance head to head पाहिजे असेल तर आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये येऊ शकता. त्याचबरोबर आपले बुकलेट सुद्धा उपलब्ध आहे, ते बुकलेट आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्याच्यावरती चारशे रुपये पाठवून आम्ही आमच्याकडून बुकलेट तुमच्या रेफरन्ससाठी वापरू शकता. त्याचबरोबर आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंग प्रोसेसमधील प्रत्येक टप्प्यावरती आपण ही गायडन्स ही सिरीज चालूच राहील, त्यासाठी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.